नमस्कार मित्रांनो, MK All News तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अप्पर पोलीस महासंचालक यांच्या ऑफिसकडून एक प्रेस नोट जाहीर झालेलं आहे. तर नेमकं प्रेस नोटमध्ये काय आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हा जो प्रेस नोट आहे ना मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटवर पण आहे. आता भरपूर उमेदवारांना प्रॉब्लेम काय येत आहे, हॉल तिकीट तर मिळालेलं आहे, पोलीस शिपाई चालकचं तारीख 20 तारीख आले समजा आणि पोलीस शिपाईचं 21 तारखेला आहे, म्हणजे लागोपाठ आलेलं आहे, दुसऱ्याच दिवशी आलेलं आहे. तर उमेदवारांना प्रॉब्लेम येणार आहे मित्रांनो. याचाच अर्थ की गैरसोय होणार आहे, टाईमवर बस मिळणार नाही, रेल्वे मिळणार नाही, गैरसोय होणारच ना मित्रांनो. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला समजून सांगतो मित्रांनो. महाराष्ट्र राज्य पोलीस दलात आता जी भरती होणार आहे ना मित्रांनो, मैदान चाचणी 19 पासून चालू होणार आहे. यामध्ये पोलीस शिपाई चालक, बँड्समन, SRPF, कारागृह यासाठी एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकात अर्ज उमेदवारांनी केलेले आहेत. समजा पोलीस शिपाईला पण फॉर्म भरलेले आहेत, बँड्समनला पण भरलेले आहेत, SRPFला पण भरलेले आहेत आणि पोलीस शिपाईला पण भरलेले आहेत. पण यांच्या तारखा कसं यायला पाहिजे होतं की 4-4 दिवस, 5-5 दिवस गॅप यायला पाहिजे होतं. इथं काय झालेलं आहे मित्रांनो बघा, काही उमेदवार पोलीस शिपाई चालकला भरलेले आणि पोलीस शिपाईला पण भरलेले आहेत, दोनच फॉर्म भरलेले आहेत त्यांनी, चालकला आणि शिपाईला. पण त्यानुसार काही उमेदवारांचे एकाच दिवशी अथवा लागोपाठच त्यांची मैदान चाचणी आलेली आहे, म्हणजे त्याच दिवशी हजर व्हायचं आहे ना, तर उमेदवारांना कसं जमणार? एकाचं सोलापूरला फॉर्म भरलं आहे, एकाचं मुंबईला भरलं, तर एका दिवस त्यांचं होणार नाही आहे, रेल्वे मिळणार नाही, बस मिळणार नाही. पण सर्व घटक प्रमुखांना माहिती विभागात सूचना देण्यात आलेल्या आहे की असे ज्यांचे पण तारखा आलेल्या आहेत ना त्यांना बदलून द्या म्हणून. आलं ना लक्षात? तर एकाच दिवस किंवा एकाच दिवस तर फार कमी उमेदवारांचे आलेले आहेत, तर लागोपाठ भरपूर उमेदवारांचे आलेले आहेत मित्रांनो. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे की कमीत कमीत म्हणजे त्यांनी काय म्हणलं, पहिला तारीख आणि दुसरी तारीख यामध्ये किमान 4 दिवसाचं अंतर असायला पाहिजे. आता हे तुम्हाला चेंज करून मिळणार आहे. असे जे पण उमेदवार आहेत त्यांची मैदान चाचणी 20 तारखेला आले पोलीस शिपाई आणि SRPFचं 21 तारखेला आले, तर त्यांना तारीख बदलून मिळणार आहे मित्रांनो. तर अशा उमेदवारांना 4 दिवसचं गॅप मिळणार आहे. तर त्या उमेदवारांची अडचण शंका, म्हणजे त्या उमेदवारांना अजून काही अडचण शंका असल्यास तर या मेल IDला मेल करायचं आहे. आता कसं तारीख बदलून मिळणार आहे, तर या मेल IDला तुम्ही मेल करायचं की बाबा माझं पोलीस शिपाईचं सोलापूरला 21 तारखेला आहे आणि मुंबईचं SRPF 22 तारखेला आहे, तर मला बदलून द्या, तर बदलून मिळणार. आता ही ऑफिशियल वेबसाईट पण अवेलेबल आहे. ऑफिशियल वेबसाईट तुम्ही बघू शकता मित्रांनो. वेबसाईट म्हणजे ट्विटरवर त्यांनी पोस्ट केलेलं आहे. ट्विटर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ट्विटरवर जाऊन तुम्ही चेक करा. इथं 16 जून 2024 9 वाजून 22 मिनिट संध्याकाळी तर ही पोस्ट झालेली आहे मित्रांनो. जवळपास 22,000 व्ह्यू आतापर्यंत आलेले आहेत. महाराष्ट्र पोलीस DGP Maharashtra पोलिसांचे अधिकृत खाते म्हणजे ऑफिशियल अकाउंट आहे मित्रांनो. तर या अकाउंटला जवळपास 9,27,000 एवढे फॉलोअर्स आहेत, म्हणजे ऑफिशियलच आहे. या ऑफिशियल साईटवर ती अपलोड झालेला आहे, तो फोटो अपलोड झालेला आहे, म्हणजे ती सूचना प्रेस नोट अपलोड झालेला आहे. म्हणजे खरीच बातमी आहे, फेक नाही. भरपूर उमेदवार फेक म्हणत होते, तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवलेला आहे. याचाही लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला मिळून जाईल, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आला ना लक्षात? तर ज्या उमेदवारांची लागोपाठ तारखा आलेल्या आहेत ते पटापटा तुम्ही बदलून घ्या मित्रांनो, आणि पोलीस भरतीचं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि मित्रांनो, भरपूर उमेदवार सोलापूर सिटीचे व्हिडिओ दाखवा म्हणले होते ग्राउंडचे, तर त्याचा व्हिडिओ आणि फोटो मी आज जाऊन काढलेले आहेत, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता भरपूर उमेदवार मेसेज करत आहे की प्रश्नपत्रिका पाहिजे आम्हाला. तर मित्रांनो, सिद्धेश्वर हडबे सरांचं 600 जम्बो प्रश्नपत्रिका संच मित्रांनो, तर यामध्ये 2023मध्ये झालेले 84 प्रश्नपत्रिका, 2023मध्ये झालेले किती आहेत? 84 प्रश्नपत्रिका, 2022मध्ये झालेले 4, 2021मध्ये झालेले 58. जवळपास मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, मागील एक वर्षात झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणाऱ्या एकमेव पुस्तक आहे सिद्धेश्वर हडबे सरांचं. 2004 ते 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. तर एकच प्रश्नपत्रिका संच तुम्हाला घ्यायचं आहे, बाकी कुठलंही पुस्तक घ्यायचं नाही, सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे. तसेच स्पेशल अंकगणित बुद्धिमत्ता हे पण पुस्तक त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे मित्रांनो. 2004 ते 2023मध्ये जेवढे पण अंकगणित बुद्धिमत्तावर प्रश्न आहेत सर्व या पुस्तकमध्ये समावेश आहे. आता भरपूर उमेदवार म्हणतात की दादा आम्ही चालकसाठी भरलेले आहे, तर तुमच्यासाठी ही पुस्तक उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हडबे सरांचे सर्व पुस्तक महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हे पुस्तक असणे फार गरजेचं आहे मित्रांनो.